काही मंडळी इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर केलं आहे असं लोकांची दिशाभूल करत साखरपेढे वाटत आहेत. वास्तविक असं कुठलंही नामांतरण अजून झालेलं नाही आहे. तो प्रस्ताव फक्त केंद्र शासनाकडे पाठवलेला आहे आणि मुळात ह्या मंडळींना या शहराच्याच नावाचा विसर पडलेला दिसतोय. उरुण इस्लामपूर हे शहराचं नाव आहे. हे 1600 सालापासून या शहराचं नाव उरुण इस्लामपूर आहे आणि उरणातलेच कारभारी आपल्याच गावचं नाव विसरून इस्लामपूरचं ईश्वरपूर करण्याचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला आहे. मुळात कुठलंही नाव, गावाचं नाव असं पोट नाव फक्त बदलता येत नसतं. उरुण इस्लामपूर हे गावचं नाव आहे. बदलायचं असेल तर संपूर्ण नावच बदलावं लागेल आणि हे आम्हा उरुणवासियांना बिलकुल मंजूर नाही. मुळात 2021ला तत्कालीन नगराध्यक्ष आणि बाकीचे आता जी मंडळी रस्त्यावर पेढे वाटत फिरत आहेत, ही तिथं सभागृहात असताना त्यांनी नामांतराच्या विषयावर जवळपास 3 विशेष सभा बोलवल्या, पण या तिन्हीच्या तिन्ही विशेष सभा या कोरोनाअभावी फेल गेलेल्या आहेत. म्हणजेच सभागृहात असणाऱ्या लोकप्रतिनिधींना सुद्धा हा नामांतराचा विषय मान्य नाही आहे आणि हे कुठलंही न घडल्यामुळं आता चोराची वाट धरल्यासारखे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मार्फत आदरणीय आमदारांनी नाव बदलाचा नामांतराचा प्रस्ताव मांडला व फडणवीस साहेब जे तद्दन खोटं बोलतात की इस्लामपूर शहराचं नाव हे पूर्वी ईश्वरपूरच होतं, आम्ही इस्लामपूरचं परत ईश्वरपूर म्हणजे पूर्वीचं नाव दिलेलं आहे. हे साप महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करत आहेत. प्रथम महाराष्ट्र संघर्ष समिती आणि समविचारी सर्व पक्ष या त्यांच्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि ह्या प्रशासनावर दबाव आणून जो प्रशासकीय ठराव करून यांनी हा नामांतराचा घाट घातलेला आहे, याला आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये आव्हान देतोय. याची प्रक्रिया म्हणून आज आम्ही माननीय तहसीलदार यांना महाराष्ट्र संघर्ष समिती असेल, ह्युमन राईट्स असतील, बामसे BSP असेल, वंचित बहुजन आघाडी असेल आणि इतर आमचे समाज समविचारी पक्ष या आम्ही सगळ्यांनी मिळून आज माननीय तहसीलदार यांना हे या प्रकारचं निवेदन दिलं.
नाही, प्रस्ताव अजून मंजूर झालेला नाही असं आपलं म्हणणं आहे, मात्र त्या प्रस्तावाला विरोध आहे का आता नामांतराला विरोध आहे?
प्रस्ताव हा नामांतराचाच आहे, त्यामुळे आमचा नामांतरालाच विरोध आहे. म्हणजे आपसुकच तो प्रस्ताव रद्दबादल करावा, हा लोकशाही मार्गाने केलेला कुठलाही ठराव किंवा प्रस्ताव होत नाहीये, याचा आमचा याला विरोध आहे.
प्रमुख मागणी काय आहे?
यामध्ये प्रमुख मागणी अशी आहे की जो विधानसभेमध्ये प्रस्ताव मंजूर झालेला आहे तो प्रस्ताव तात्काळ रद्द करावा आणि प्रशासकाने जो लोकशाही मार्गाने व्हायला पाहिजे ठराव जो प्रशासकांनी दिलेला आहे त्या प्रशासकांच्यावर कारवाई व्हावी, या पद्धतीचं आज आम्ही निवेदन माननीय तहसीलदार यांना दिले.
नामांतर रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयामध्ये तुम्ही दाद मागणार आहे, काय नेमकी प्रोसेस करणार आहे?
याचिका दाखल केली. याच्यामध्ये प्रोसेस अशी आहे की माननीय सुप्रीम न्यायालयानं एक डायरेक्शन दिलेलं आहे, कुठल्याही शहराचं नाव बदलायचं असेल तर त्याला प्रॉपर कारण लागतं. ऐतिहासिक नावं असणारी शहरांची नावं बदलता येत नाहीत. आज लोकांच्या मध्ये जो अपप्रचार केला जातोय की औरंगाबादच्या शहराचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर ठेवलं, अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यादेवी अहिल्यानगर केलं, तुमचं उस्मानाबादचं नाव बदलून धाराशिवनगर केलं, तर मुळात या तिन्ही शहरांना एक ऐतिहासिक पार्श्वभूमी होती. औरंगाबाद शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं कुठेतरी एक लिंक आहे औरंगाबाद शहराशी. उस्मानाबाद शहरामध्ये धाराशिवचा किल्ला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावात अहिल्या माता यांचं एक जन्मस्थान आहे. अशा ठिकाणी ती ऐतिहासिक पार्श्वभूमी असणारी शहरांची नावं बदलली गेलेली आहेत. परंतु इस्लामपूरचं ईश्वरपूर करण्यात कुठलाही पॉईंट नाहीये. फक्त राजकीय हा निर्णय आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्यासमोर बघून हा निर्णय घेतलेला आहे. जी मंडळी हे सगळे निर्णयाचं स्वागत करत आहेत हे ठराविकच आहेत. आज तुम्ही बघितलं असेल की यांनी ज्या वेळेला जल्लोष केला तेव्हा कुठलाही सर्वसामान्य इस्लामपूर शहरवासीय यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा उल्हास उत्साह दिसून आला नाही, जेणेकरून त्यांनी सुद्धा या निर्णयाचं स्वागत केलं नाही. मी ठामपणाने सांगतो, हे फक्त हे चार चौकटी आहे यांचाच हा फक्त निर्णय आहे. यांना लोकशाही मार्गाने हे जमलेलं नाहीये, म्हणून हे पळवाट काढत जोरवाट काढून हा निर्णय, नामांतराचा निर्णय शहरवासीयांच्यावर लादत आहे.
तर तुम्ही जो विरोध करताय तो मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं करताय की पुरोगामी संघटनांच्या वतीनं?
बिलकुल नाही. मुस्लिम समाजाचा असा कुठलाही खास इस्लामपूर असावं किंवा ईश्वरपूर नसावं असा कुठलाही खास उद्देश नाही आहे. आम्ही सर्वजण उरुण इस्लामपूर शहरवासी आहे. मुळात आमच्या शहराची म्हणजे उरुण इस्लामपूर या शहराची ओळख पुसली जाते या उद्देशाने आज सर्व समाज घटक आज आम्ही इथं एकत्र आलेलो आहे. आज आपण माझ्या आजूबाजूला बघताय की फक्त मुस्लिम नाही आहे तर सर्व समाज घटक, पुरोगामी मंडळी, समविचारी मंडळी आज आम्ही एकत्रित आहोत या नामांतराचा विरोध करत आहोत.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क 023 42 22 57 75.